बऱ्याच जणांची गुळपोळी भाजताना त्यातील गूळ बाहेर येतं, पोळी चिवट होते किंवा मग पोळी फुगतच नाही. तर आज आपण भरपूर पातळ लाटूनसुद्धा अशी छान टम्म फुगणारी खमंग गुळपोळीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी गूळ कुठला घ्यायचा, खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत. पहिल्यांदाच करत असाल तरीसुद्धा छान जमतील. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी गुळपोळीचं सारण बघणार आहोत, जे 10 दिवस आधी बनवून ठेवलं तरीसुद्धा फ्रीजशिवाय अजिबात खराब होत नाही. त्यासाठी लोखंडी तवा थोडासा गरम करून ह्यात घालूया एक मोठी वाटी भरून पांढरे तीळ. हे पॉलिश न केलेले तीळ आहेत, त्यामुळे खूप जास्त पांढरे दिसत नाही. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप की तीळ लो टू मिडियम गॅसवर खमंग भाजून घेणे. तीळ जर कच्चे राहिले तर पोळी चवीला अजिबात चांगली लागणार नाही आणि खूप करपले तर कडवट लागू शकते. त्यामुळे तीळ व्यवस्थित भाजणे गरजेचं आहे. साधारण 4-5 मिनिटात तीळ असे चटचट उडू लागले आणि हातात घेतले तर असे पटकन चुरले म्हणजे तीळ व्यवस्थित भाजलेत. हे अनपॉलिश तीळ आहेत, त्यामुळे त्याचा कलर फारसा बदललेला दिसणार नाही. पण तीळ जेव्हा खमंग भाजले जातात ना, तेव्हा त्याला छान असा खरपूस वास येतो. आता लगेच हे तीळ ताटात काढून थंड करायला ठेवूयात. ह्याच गरम तव्यात 1 वाटी शेंगदाणे भाजूया. गॅस लो टू मिडियम आहे. तर इथे मी पांढरे तीळ वजनाने 125 ग्रॅम म्हणजे अर्धा पाव घेतलेत आणि शेंगदाणेसुद्धा तेवढेच 125 ग्रॅम आहेत. पण तरीसुद्धा कोणाला गुळपोळीत शेंगदाणे जास्त आवडत नसतील तर तुम्ही 1.5 वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे असं प्रमाण घेतलं तरी चालेल. शेंगदाणेसुद्धा मस्त खमंग भाजून झालेत. साधारण 4 ते 5 मिनिटं लागली. शेंगदाणे ताटात काढून थंड करायला ठेवते. आता ह्याच गरम तव्यात अगदी मंद गॅसवर अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजून घेते. तवा जास्त गरम झालेला असेल तर खोबरं भाजताना थोडा वेळ गॅस बंद केला तरी चालेल, कारण खोबरं पटकन करपतं. वजनाने साधारण 25 ग्रॅम सुकं खोबरं आहे. 3-4 मिनटं मंद गॅसवर असा हलकासा तांबूस कलर येईपर्यंत खोबरं भाजायचं. त्यानंतर आता गॅस बंद केलाय, ताटात काढून थंड करून घेते. खोबऱ्याला छान गोल्डन कलर आलाय. आता तवा जरा साफ करून घेतलाय, कारण आपल्याला ह्यात बेसन भाजायचं आहे. तव्यात मी 2 चमचे तेल घातलंय. तेल जरा तापलं की ह्यात घालूया अर्धी वाटी बेसन. बेसन घातल्याने पोळीला चव खूप छान येते. वजनाने हे बेसन साधारण 20 ते 25 ग्रॅम आहे. तसं तर बेसन कोरडं भाजलं तरी चालतं, पण असं थोड्याशा तेलावर भाजलं की पोळी अजून खमंग लागते. गॅस अगदी मंद आहे.
2-3 मिनिटात बेसनमध्ये अशा गुठळ्या दिसतात, तेव्हा चमच्याने ह्या पद्धतीने गुठळ्या फोडून घ्यायच्या. नंतर काय ह्या गुठळ्या राहत नाही. 5 मिनिटांनंतर बघा बेसनमधून छान सुगंध यायला लागला, असा कलर बदलला की गॅस बंद करायचा. त्यानंतर तव्यातून काढून थंड करायला ठेवते. बेसनचा कलर बघा असं इतपत भाजायचं. जर बेसन कच्चं राहिलं तर पोळी खाताना कच्चट चव येऊ शकते. सगळं साहित्य खमंग भाजून थंड करायला ठेवलंय. आता महत्त्वाचं बघा, गूळ कुठला घ्यायचा. तर गूळ पोळीसाठी मी इथे नैसर्गिक गूळ घेतलेला आहे, म्हणजे ह्यावर लिहिलंय की नैसर्गिक पद्धतीने बनवलेला गूळ. ह्याचा रंग खूप काळपट नाही किंवा अगदी पिवळा पण नाही, गोल्डन कलर म्हणू शकतो. पण कोणाला हा गूळ भेटला नाही तर बघा असा गूळ घ्यायचा. म्हणजे ह्या गुळाची ढेप नसते, सुट्टाच असतो, पण असा जरा नरम असतो. हा गूळ अजिबात चिकट नसतो. ह्याचा कलरसुद्धा बघा छान तांबूस सोनेरी असतो, कारण गूळही हल्ली सगळीकडे वेगवेगळा असतो. त्यामुळे हा गूळ भेटला नाही तर जो जरा नरम असतो तो गूळ घ्यायचा. हा गूळ सुरीने कापला तर असा पटकन कापला जातो. हातात घेतल्यानंतर खूप जास्त ओलसर नाही, चिकट तर अजिबात नाही, जरा मस्त असा भरभरीत लागतो. असा पटपट कापला गेला पाहिजे. आता गुळाचं प्रमाण बघूया. 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी सुकं खोबरं, सगळं मिळून 3 वाटी झालंय. त्यासाठी बारीक चिरलेला 2 वाटी गच्च भरून गूळ घेतलाय. आणि वजनाने म्हणाल तर हे गूळ जेवढं आपलं भाजलेलं साहित्य आहे तेवढाच, म्हणजे 300 ग्रॅम गूळ आहे. भाजलेलं सगळं साहित्य आता थंड झालंय. एक एक करून मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. इथेही महत्त्वाचं बघा की सगळं साहित्य व्यवस्थित संपूर्णपणे गार करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरला बारीक करताना सगळं एकत्र न करता वेगवेगळं करायचं. तर आधी तीळ करून घेते. मिक्सरचा स्पीड कमी जास्त करत अगदी बारीक वाटून घेतलेत. खूप जास्त वेळ मिक्सर फिरवायचा नाही आणि मिक्सरचं भांडं खूप जास्तही भरू नका, नाहीतर मग अर्धे तीळ बारीक होतात तर काही तीळ वरचे वरच राहतात. शेंगदाणे मी सालासकटच बारीक करते, तुम्हाला हवं तर साल काढू शकता. मिक्सर 2 सेकंद चालू करायचा, त्यानंतर बंद, परत चालू, परत बंद, असं 3 ते 4 वेळा केलं आहे, म्हणजे मोजून 7 ते 8 सेकंद लागलेत. त्यानंतर ह्यात भाजलेलं बेसन आणि खोबरं पटकन वाटलं जातं म्हणून एकत्र करते. बेसन तेलावर भाजलेलं आणि खोबऱ्यात पण तेल असतं, त्यामुळे असं हे पातळ झालं आहे, पण चालेल कारण त्याचं प्रमाण कमीच आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता गूळ बघूयात. गॅसवर भांडं ठेवून ह्यात 1 चमचा तूप घातलंय आणि हा 2 वाटी बारीक चिरलेला गूळ.
त्याचबरोबर फक्त 1 चमचा पाणी घालूया. मंद गॅसवर गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. इथेही महत्त्वाचं बघा, गूळ मोजताना जर तुम्ही मोठे मोठे खडे ठेवले तर गुळाचं प्रमाणही चुकेल आणि त्याला वितळायला वेळ लागेल, त्यामुळे मग गूळ जास्त शिजला जाईल. त्यासाठीच गूळ मोजताना एकदम बारीक करून मोजायचा. गुळाचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाहीये, लो टू मीडियम गॅसवर असं सारखं मिक्स करत राहायचं. 3 ते 4 मिनिटातच गूळ पूर्णपणे विरघळलाय. गूळ संपूर्णपणे विरघळल्यानंतर 10 सेकंदात गॅस बंद करायचा, नाहीतर मग गूळ जास्त शिजेल. आता तुम्हाला वाटलं की गुळात कचरा वगैरे असेल तर एकदा हे गाळून घेतलं तरी चालेल, पण आपण घेतलेला गूळ स्वच्छ होता त्यामुळे मी गाळत नाहीये. गूळ गॅसवरून खाली घेतल्यानंतर अर्धा मिनटं फक्त वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर लगेचच हे भाजून बारीक केलेलं साहित्य यात घालूया. गूळ जरा गरम असतानाच हे मिश्रण यात घालायचं. आणखी यात घालूया अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर. वेलचीसुद्धा एकदम बारीक पावडर करून घ्यायची, नाहीतर मग पोळी लाटताना फुटेल. सुंठ पावडर घरच्या घरी कशी तयार करायची, तसेच साखर न वापरता एकदम बारीक वेलची पावडर कशी तयार करायची, दोन्हीही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. जायफळसुद्धा अगदी बारीक होलाच्या किसणीने किसून घालते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरमच आहे, याला संपूर्णपणे थंड करून घेऊयात. संपूर्णपणे थंड व्हायला जवळपास 2 तास लागले. पूर्ण थंड झाल्यावर हे अशा प्रकारे घट्ट होतं, पण घाबरायचं नाही की ह्याच्या पोळ्या कशा लाटायच्या, कारण आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे कडक नाही, घट्ट झालेलं आहे. आधी सगळं फोडून घेते, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं करून फिरवून घेते. तर हे बघा, मिक्सरला फक्त 3-4 सेकंद फिरवल्यानंतर मस्त अशी पावडर तयार झाली आहे. फक्त मिक्सरचं भांडं खूप जास्त भरू नका, अर्धच भरा. 4 बॅचमध्ये मी हे फिरवून घेतलं आहे. मस्त असं कोरडं आणि सरसरीत गुळपोळीचं सारण तयार झालं आहे. असं तयार करून हे सारण जर तुम्ही डब्यात भरून ठेवलं तर 10-15 दिवस आरामात टिकतं. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं. जे गॅसच्या जवळ, ओव्हनमध्ये अशा उबदार ठिकाणी न ठेवता आपल्या मांडणीत डबे वगैरे असतात तिथेच ठेवायचं, कारण उबदार ठिकाणी ठेवलं तर त्यातील गूळ थोडासा मेल्ट होऊन जरा ओलसर होऊ शकतं. गुळपोळी कशामुळे फुटते, तर गुळाचा एखादा खडा राहिला असेल किंवा तीळ, शेंगदाणे, वेलची ह्याचा एखादा दाणा राहिला तर फाटते. पण अशा प्रकारे तुम्ही गूळ वितळवून घेतला तर गुळाचा खडा राहायचा प्रश्नच नाही. आणि घेतलेलं साहित्य बारीक करताना शक्य होईल तेवढं बारीक करायचं. आता गुळपोळीसाठीची कणिक मळून घेऊयात. तर इथे मी घेतलंय 2 वाटी भरून ताजं गव्हाचं पीठ. मैद्याच्या चाळणीने एकदा चाळून घेते.
आणखी यात घालूया 1 वाटी मैदा आणि अर्धी वाटी बेसन. सगळी पिठं चाळून घ्यायची. बेसन घातल्याने पोळी खुसखुशीत होते आणि 1 वाटी मैदा घातल्याने पोळी लाटायला सोपी जाते, कितीही पातळ लाटली जाते. आता काही जण म्हणतील की मैदा चांगला नाही, तर ठीक आहे, ज्यांना मैदा अजिबात चालत नाही त्यांनी मग फक्त गव्हाचं पीठ आणि बेसन वापरलं तरी चालेल. पण जर पहिल्यांदाच गुळपोळी करत असाल तर मात्र मैदा जरूर वापरा. मागच्या वर्षी मी फक्त गव्हाच्या पिठाची गुळपोळी दाखवलेली, ही पद्धत जास्त सोपी वाटली त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करते. ह्यात चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी 2-3 चमचे तेल कडकडीत गरम केलं आहे, ते ह्यात घालून घेते, म्हणजे पोळी खुसखुशीत व्हायला मदत होईल. गरम आहे तोपर्यंत चमच्याने मिक्स करायचं. त्यानंतर हाताने ह्याप्रमाणे गरम तेलाचं मोहन सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. 2-3 मिनटं तरी ही प्रोसेस करायची, म्हणजे तेल सगळीकडे व्यवस्थित लागेल. आता साधं पाणी घेऊन कणिक मळून घेते. इथेही महत्त्वाचं बघा की गुळपोळीची कणिक खूप नरम नको किंवा खूप जास्त कडकही नको, चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं. पीठ भिजवण्यासाठी मी 1 ग्लास पाणी घेतलेलं, त्यातील 2 घोट पाणी राहिलं आहे. 4-5 मिनटं तरी हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. त्यानंतर तेल गरम केलेलं त्या भांड्यात पीठ घालून ह्याप्रमाणे केलं की भांड्यातील तेल वाया जात नाही. पुन्हा सांगते की ज्यांना मैदा चालत नाही त्यांनी मैदा स्किप करू शकता, पण आपण बिस्किट, ब्रेड वगैरे खातोच, त्यातही मैदा असतो. आणि ह्यात एकच वाटी मैदा घेतलाय. घेतलेल्या साहित्यातून आपल्या 15 गुळपोळ्या तयार झाल्या, त्यामुळे एका पोळीत किती मैदा असेल. आता ह्यावर अर्ध्या तासासाठी झाकण देऊन ठेवूया. अर्ध्या तासानंतर बघा कणिक छान भिजली आहे. पुन्हा थोडंसं मळून घेते. जर कणिक खूप नरम झाली तर पोळी लाटताना फुटते आणि खूपच जास्त घट्ट झाली तर सारण कडेपर्यंत जात नाही, त्यामुळे कणिक व्यवस्थित मळणं गरजेचं आहे. ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेते. कणकेचे गोळे शक्यतो झाकून ठेवायचे, मग लागेल तसा एक एक गोळा काढून घ्यायचा. पोळी लाटायला घेण्याआधी गॅसवर तवा तापत ठेवलाय. तव्याला तेल लावून घेते, म्हणजे पोळी तव्याला चिकटणार नाही. आता पोळी लाटायला घेऊया. सारण तर आपलं एकदम भारी झालंय. 10-15 दिवसानंतर जर तुम्ही हे सारण फ्रीजमध्ये ठेवलं तर ते घट्ट होईल. मग फ्रीज बाहेर काढून रूम टेम्परेचरला आलं की परत एकदा मिक्सरला फिरवा आणि मग लाटा. गुळपोळी फाटू नये म्हणून त्याचा गोळा व्यवस्थित करायचा. कणकेचा गोळा घेऊन याप्रमाणे हाताने जाडसर वाटी करायची, मध्ये जास्त जाड ठेवायचं. त्यानंतर ह्यात भरपूर सारण भरायचं. ह्याप्रमाणे जरा दाबून भरायचं.
बोटाने हे असं केलं की सारण छान कडेपर्यंत पसरतं. त्यानंतर वरती ह्याप्रमाणे करून घ्यायचं. जास्तीची कणिक काढून घ्यायची आणि इथे बघा ह्या पद्धतीने पॅक केलं की पोळी अजिबात फुटत नाही. जर वरती एकदमच थोडीशी कणिक असेल तर मग काढायची नाही, तिथेच दाबून घ्यायची. असं जरा दाबून घ्यायचं. त्यानंतर बंद केलेली बाजू खाली ठेवायची. कोरडा मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटायला तुम्ही तांदळाचं कोरडं पीठ घेतलं तरी चालेल. 2-3 वेळाच मध्ये लाटणं फिरवायचं, त्यानंतर कडेकडेनंच लाटायची. थोडासा मैदा घातल्याने पोळी लाटायला अजिबात नाजूक नसते, कशीही लाटा तरीही व्यवस्थित होते. आपण कणिक जरा घट्ट भिजवली आहे त्यामुळे जास्त कोरडं पीठ लागतच नाही. जमली तर पलटी करून लाटा. गुळपोळी आपल्याला किती जाड पातळ आवडते त्याप्रमाणे लाटून घ्यायची. जर पोळी तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल तर शक्यतो पातळच लाटायची. तुम्ही बघू शकता सारण अगदी कडेपर्यंत गेलंय. आता ह्याप्रमाणे पोळी उचलून तव्यावर घालताना खालची बाजू वर करायची. मीडियम गॅसवर पोळी भाजून घेते. खालची बाजू जरा भाजली अशी सहज निघाली की पलटी करायची. आपल्या आवडीप्रमाणे ह्यावर तेल तूप काहीही लावू शकतो. ह्यावर तेल लावताना दुसऱ्यांदा पलटी केल्यानंतर लावलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता एवढी पातळ लाटून सुद्धा पोळी छान टम्म फुगली आहे. कडा अशा जरा दाबून शेकायच्या. पोळ्या प्रवासात वगैरे जास्त टिकवायच्या असतील तर तेलावरच खरपूस भाजा आणि खाताना मग तूप घ्या. पण 3-4 दिवसात संपवायच्या असतील तर मस्त साजूक तूप लावून भाजा. पोळी दोन्ही बाजूने खरपूस भाजली की जाळीवर काढून घ्यायची, म्हणजे त्याची वाफ निघून जाईल आणि पोळी ओलसर होणार नाही. नंतर मग तुम्ही टोपलीत वगैरे ठेवू शकता. आपल्या सगळ्या पोळ्या छान टम्म फुगल्यात, कुठूनही सारण किंवा गूळ बाहेर आलेलं नाहीये. पहिल्यांदाच करत असाल तर पहिल्या 1-2 पोळ्या सारण आणि कणिक तेवढंच घ्या, नंतर मग हळूहळू सारणाचं प्रमाण वाढवा. सगळं साहित्य एकाच वाटीने मोजा. साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहेच, तुम्ही चेक करू शकता. घेतलेल्या गुळाच्या प्रमाणात गोडी बरोबर झाली आहे, पण तरीही कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता. गरम आहे तोपर्यंत नरमच असतात, पण थंड झाल्यावर मस्त खुसखुशीत होतात. संपूर्णपणे थंड झाल्यावर डब्यात भरा, म्हणजे आठवडाभर छान टिकतील. साजूक तुपाबरोबर खूप टेस्टी लागते. तर मी सांगितल्याप्रमाणे अशीच्या अशी ही गुळपोळी नक्की करून बघा. कशी झाली हे कळवायला विसरू नका.